आज मी तुम्हाला सांगणार आहे की ढोकला विदाऊट ओव्हनचा कसा बनवायचा. मग तडका रेडी झाला, आता आपण ह्याला वरती टाकून घेऊयात. बघ तर फ्रेंड्स, तुम्ही बघू शकता हा किती स्पॉन्जी झाला आहे, कसा दिसतोय सांगा मला. हे बघा कसा एकदम असा मऊ मऊ झालेला आहे. तर एकदम हिरवा कलर आला आहे त्याला आणि स्मेल पण खूप छान येते कोथिंबीरची आणि पुदिन्याची. सो हाय हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? I hope सगळे मजेत असताल आणि तुमचा खूप जास्त स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलला. तर आजचा ब्लॉग खूप इंटरेस्टिंग आहे कारण हा ब्लॉग आहे माझ्या किचनमधला. तर माझा मूड झाला होता आज ढोकला बनवून खायचा घरामध्ये आणि मला तसं पण कोथिंबीरची थोडीशी गड्डी स्वस्त मिळाली होती. तर मी विचार केला की आपण मस्त चटणी बनवूयात आणि ढोकला बनवूयात. तर मला सांगा, गोडवाला ढोकला तर सगळेच खातात, पण आज मी गोडवाला नाही बनवणार आहे कारण मला गोड ढोकला अजिबात आवडत नाही. तर तुम्ही म्हणतात की गोड नाही तर मग ढोकला बनवायचा मतलब काय? तर आमच्या इथे एक अंकल येतो ढोकल्यावाला, <laughs> तर ते जे घेऊन येतात ना ते इतका टेस्टी लागतो ना, म्हणजे त्याच्याबरोबर ग्रीन चटणी असते आणि ढोकला असतो, त्याच्यावरती ते राईचा वगैरे तडका लागलेला असतो, पण तो गोड अजिबात नसतो. आणि आज मी पण तोच ट्राय करणार आहे आणि तुम्ही पण बघा की मी ती कसं बनवते आणि तुम्ही पण घरी ट्राय करू शकता आणि नक्की बनवा तुम्ही पण आणि मला नक्की सांगा की कसा झाला.
हां, बरोबर.
तर चला जास्त बडबड न करता, जास्त टाइम वेस्ट न करता आपला ब्लॉग स्टार्ट करूया. तर फ्रेंड्स, आपण ढोकला स्टार्ट करूयात. तर त्याच्यामध्ये आपल्याला जास्त काय करायची गरज नाही लागत, एकदम साध्या सोप्या पद्धतीने बनणारा हा आहे. सगळ्यात आधी आपण घेणार आहोत बेसन, जो मी एक वाटी घेतलेला आहे. कपिल तू पण बघ, एक वाटी बेसन टाकलं. तर तुम्ही याच्यामध्ये रवा पण ऍड करू शकता, एक कप बेसन आणि एक कप रवा. तर आपण एक कप बेसन घेणार आहोत आणि एक कप बेसन एक कप रवा पण आपण यूज करू शकतो, पण माझ्याकडे थोडा रवा कमी आहे तर मी अर्धी वाटी रवा घेतलेला आहे. तर आपण हा पण ह्याच्यामध्ये मिक्स करूयात. त्याच्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये ऍड करायचा एक कप दही. दही टाकणं गरजेचं आहे आणि आंबट दही असेल तर अजून छान, कारण की मग ढोकला कसं आंबट आंबट होतो आणि आंबट झालं छान लागतो. मी तर तसंच बनवते, तुम्ही बघू शकता. अजून आंबट करण्यासाठी मी त्याच्यामध्ये लेमन पण टाकते, अर्धा लेमन बस झाला. लेमन टाकल्याच्या नंतर आपण त्याच्यामध्ये टेस्टच्या अकॉर्डिंग मीठ आणि हळद टाकणार आहोत. बस, हे टाकल्याच्या नंतर आपण ह्याला व्यवस्थितपणे पूर्ण मेल्ट करून घेणार आहोत त्याला.
तुम्ही ह्याला मिक्सरमध्ये पण काढू शकता फ्रेंड्स, पण मला असं वाटतं की आपण त्याला ह्यानेच केलं तर थोडं बरं होईल. बोलू शकतो का तसं काय, आपण त्याच्यामध्ये आवाज तेवढा क्लिप कट करून टाकू त्याला एकदम व्यवस्थित. तर फ्रेंड्स, जोपर्यंत आपल्याला ह्याला पूर्ण एका डायरेक्शन मध्ये मेल्ट करून घ्यायचंय, तर मेल्ट करायच्या आधी आपण थोडंसं पाणी ठेवूयात. आणि सगळ्यात मेन गोष्ट ही आहे की माझ्याकडे स्टीमर वगैरे नाहीये ढोकला बनवायसाठी, तर मी तुम्हाला आज नवीनच ट्रिक सांगते, म्हणजे तुम्ही कशामध्ये पण ढोकला बनवू शकता. तर बघा मी कशी करते. तर फ्रेंड्स, माझ्याकडे स्टीमर तर नाहीये, तर आपण हे इडलीचं भांडं आहे माझ्याकडे, तर ह्या भांड्यामध्ये मी पाणी ठेवले गरम होण्यासाठी, कारण की ते गरम झाल्यावरच त्याला स्टीम लागेल. तर इडलीच्याच भांड्यामध्ये मी बनवते. तर हे गरम होईपर्यंत आपण ह्याला व्यवस्थित मेल्ट करून घेऊयात. आणि इतकं छान मेल्ट करायचं कारण ह्याच्यामध्ये लम्प्स नाही झाले पाहिजेत, याच्यामध्ये गाठी नाही झाले पाहिजेत अजिबात. आणि एकच डायरेक्शनमध्ये कंटिन्युअसली ह्याला आपल्याला असं एकच डायरेक्शनमध्ये कंटिन्यू ह्याला फिरवत राहायचं आपल्याला. आणि हे दोन ते तीन मिनिटांमध्ये व्यवस्थित होऊन जाईल. की हे कितपत आपल्याला थिक ठेवायचं आणि किती आपल्याला ह्याचा बॅटर कसा ठेवायचा आहे तुम्ही बघू शकता. आता ह्याला आपण पाच मिनिटापर्यंत असंच ठेवूयात, कारण की ह्याच्यामध्ये आपण रवा पण टाकलेला आहे, तर तो रवा थोडासा फुगला पाहिजे आपल्याला, कारण की मग त्याचं पाणी थोडं ऑब्झर्व झालं पाहिजे, त्यामुळे आपण त्याला फक्त पाच मिनिटं असंच ठेवणार आहोत. ठीक आहे, आपले पाच मिनिटं झालेले आहेत आणि हा बॅटर एकदम मस्त झाला आहे, जसा आपल्याला हवा आहे तसा झालेला आहे. तर आपण ह्याच्यामध्ये आता मेन स्टेप आहे इनो, जेणेकरून ढोकला आपला मस्त स्पॉन्जी आणि एकदम असा मऊ मऊ होईल. मेन स्टेप तर हीच आहे. तर आपण हे जसंच आपण टाकतो तसंच आपल्याला लगेचच तो बॅटर त्याच्यामध्ये टाकायचा इनो टाकल्याच्या नंतर. तर ह्याच्या आधी आपण ज्याच्यामध्ये हा ढोकला बनवणार आहोत त्या प्लेटला आपण तेलाने व्यवस्थितपणे ग्रीस करून घेऊ. पण फ्रेंड्स बघू शकता तुम्ही, याला व्यवस्थित मी तेलाने ग्रीस करून घेतलेलं आहे, जेणेकरून आपला ढोकला चिपकणार नाही ह्याच्यामध्ये थोडा सुद्धा. तर तुम्ही पण सेम असंच करा. ग्रीस केल्याच्या नंतर आपण हा इनो आहे तो इनो ह्याच्यामध्ये टाकूयात. इनो टाकल्याच्या नंतर एक वेळ आपल्याला चांगलं त्याला परत मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित एकच डायरेक्शन मध्ये. तो जसं झालं तसंच आपल्याला त्याला ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचं. आणि तुम्ही बघू शकता पाणी एकदम व्यवस्थित गरम झालं आहे. तर आपण हे जे मी बॅटर तयार केलं आहे ह्याला मी डायरेक्ट त्याच्यावर ठेवणार आहे, कारण माझ्याकडे दुसरं काहीच नाही बनव बनवण्यासाठी.
आणि आपण ह्याची जी फ्लेम आहे ती आपण पाच मिनिटं फुल ठेवणार आहोत आणि नंतर आपल्याला पाच मिनिटानंतर याला स्लो करायचे आहे. तुम्ही बघू शकता हा माझा हॅक आहे. <laughs> मी घरामध्ये असे काही बी करत राहते जर मला इच्छा झाली काय बनवण्यासाठी तर. कधी कधी असं होतं ना, आपल्याकडे हे भांडं नाहीये किंवा आपल्याकडे ती वस्तू नाहीये, तर आपण त्या गोष्टीसाठी थांबतो. तर मी त्या गोष्टीचा वेट नाही करत. मला मूड झाला, मला कुठली गोष्ट आवडली तर मी कसं तरी त्याचं त्याचं ॲडजस्टमेंट करून मी ती गोष्ट बनवत असते. तर तुम्ही पण कुठल्या गोष्टी नसल्या तर असं निराश होण्यासारखं काही नाही की आपल्याकडे ती गोष्ट नाहीये. किंवा काय काहीच्या घरामध्ये इडलीचा साचा पण नसतो, तर ते विचार करतात की इडल्या कसं बनवायच्या, कसं खायच्या. तर त्याचे पण भरपूर हॅक असतात. आपण छोट्या छोट्या वाट्यांमध्ये पण तो हॅक ट्राय करू शकतो. जर तुम्हाला पण माझ्याकडून अजून टिप्स अँड ट्रिक्स हवे असतील किचन बद्दलच्या तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि मी नक्की प्रयत्न करेन की त्याचा पण एक ब्लॉग मी नक्की बनवेल. किंवा ढोकला चांगला झाला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि ढोकला चांगला नसेल झाला तर नका सबस्क्राईब करून चालेल. तर जोपर्यंत आपला ढोकला होतोय तर त्याच्याबरोबर आपल्याला ग्रीन चटणी तर लागणारच आहे. तर चला बनवूयात ग्रीन चटणी. तर फ्रेंड्स आपल्याला ग्रीन चटणी बनवण्यासाठी लागणार आहे हे बघा, मी पूर्ण रेडी करून ठेवलं आहे, नाहीतर व्हिडिओ जास्त मोठा होईल. तर हे कोथिंबीर आहे, मी याच्यामध्ये दोन वाटी कोथिंबीर घेतली आहे आणि एक वाटी आहे पुदिना. पुदिना हमेशा कोथिंबीरच्या कंपॅरिझनला आपल्याला कमीच घ्यायचा आहे, कारण की नाहीतर मग चटणी आपली थोडीशी कडू होईल आणि आपल्याला ते नाही करायचं. आपल्याला मस्त थोडीशी आंबट आणि थोडीशी तिखट करायची आहे. तर दोन वाटी कोथिंबीर आहे, एक वाटी पुदिना आहे, अर्धा लिंबू आहे, अद्रकचा तुकडा घेतलाय मी आणि मिरच्या तुमच्या अकॉर्डिंग जेवढं तुम्ही तिखट तुम्हाला चटणी आवडते त्या हिशोबाने तुम्ही घ्या. आणि लास्ट आहे लसूण. लसूण सध्या खूप महाग झालेला आहे, तुम्ही कमी पण यूज करू शकता. आमच्या इथे चारशे रुपये किलो आहे. तुमच्या इथं कसा किलो आहे मला कमेंटमध्ये सांगा जरा. तर आपण हा हे पूर्ण आता व्यवस्थित वाटून घेऊयात आणि मग तुम्हाला मी चटणी दाखवते की चटणीला रंग कसा आलेला आहे. तर फ्रेंड्स मी तुम्हाला सांगितलं की आपण चटणी सगळी पिसून घेऊयात मिक्सरमध्ये. तर तुम्ही बघू शकता चटणी कशी झाली आहे,
Wow, nice.
एकदम हिरवा कलर आला आहे त्याला आणि स्मेल पण खूप छान येते कोथिंबीरची आणि पुदिन्याची. तर आता ह्याला आपल्याला मी तुम्हाला सांगितलं होतं की ह्याला कमीत कमी वीस ते पंचवीस मिनिटं आपल्याला ठेवायचे आहे. स्टार्टिंगचे पाच मिनिटं फुल फ्लेमवर ठेवायचं आहे आणि नंतर स्लोवर. तर आपला तो प्रोसेस पूर्ण झालेला आहे. तर मी गॅस बंद केलाय. गॅस बंद केल्याच्या नंतर आपण ह्याला थोडंसं थंड होण्यासाठी पाच ते दहा मिनिटं बाहेर ठेवूयात, कारण ते थंड झाल्यावरच आपण त्याला कट करू शकतो. तर बघूयात आपण कसा झाला आहे, मी पण तुम्हाला दाखवते. थोडं जवळ घ्या.
बघा कसं झालंय, असं झालं पाहिजे. आणि आपण एकदा त्याच्यामध्ये स्टिक टाकून चेक करायचं की तो प्रॉपर झालेला आहे का नाही. तर तुम्ही बघू शकता ह्याला काही सुद्धा लागलेलं नाहीये,
Oh my God! Wow!
म्हणजे हे एकदम प्रॉपर झालेलं आहे, कच्चा पण नाहीये आणि जास्त शिजलेला पण एकदम जसा आपल्याला हवा होता ढोकला सेम तसा झालेला आहे. तर तुम्ही पण जसं जेवढे मिनिटं मी तुम्हाला सांगितलं तुम्ही पण तेवढेच मिनिटं त्याला ठेवा. आता ह्याला थोड्या वेळेस आपण थंड करूया, दहा ते पंधरा मिनिटं, आणि थंड झाल्याच्या नंतर मग आपण याला तडका देऊन खायला घेऊयात. फ्रेंड्स तुम्ही बघू शकता आपला ढोकला रेडी झालेला आहे. तर आपण ह्याला व्यवस्थित काढूयात. आता देवाला मी प्रार्थना करते की मी घरी असल्यावर तर व्यवस्थित बनतो, आता पण व्यवस्थित व्हावा नाही तर इज्जतचा भाजीपाला होऊन जाईल. थांबा जरा व्यवस्थितपणे करू आपण. फ्रेंड्स थोडंसं सांभाळून घ्या आता. वन टू आबरा का थांबा, पहिले मी बघते. ओ my God, बघा फ्रेंड्स किती छान निघाला आहे. अजून काय पाहिजे? आणि हे ना, हे आनंदनी खराब केलंय मध्ये चाकू घालून. आता आपण तडक्याची तयारी करणार आहोत, त्यासाठी आपल्याला घ्यायचं आहे तेल. फ्रेंड्स तडक्यासाठी लागणारं साहित्य आपल्याला हिरव्या मिरच्या कट करून घ्यायच्या आहे, कढीपत्ता आहे आणि राई आहे. तर बघा मी आधी एक एक वस्तू टाकते सगळ्यात आधी. तर मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल गरम झालंय, त्याच्यानंतर आपण ह्याच्यामध्ये टाकणार आहोत कढीपत्ता. कढीपत्त्याच्या नंतर आपण ह्याच्यामध्ये हिरव्या मिरच्या टाकू. त्याच्यानंतर टाकूयात राई. राई थोडी तडतड व्हायला लागली की ह्याच्यामध्ये आपण टाकणार आहोत लगेचच पाणी. एकच सेकंद आपल्याला ठेवायचं ते. थोडंसं आपण त्याच्यामध्ये लेमन पण ऍड करूयात, कारण ते थोडंसं वरची कोटिंग छान लागते.
ओके, हे रेडी झालेलं आहे. तर फ्रेंड्स, आपण ह्याच्यामध्ये अजिबात साखर यूज नाही केली. तुम्ही बघितलं मी कुठल्याच स्टेपमध्ये साखर यूज नाही केली, कारण की हा ढोकला तिखट आहे, आंबट आहे, गोड नाहीये. तर तुम्ही बघू शकता की मी विदाऊट साखरची कसं बनवलेलं आहे. तर तडका रेडी झाला, आता आपण ह्याला वरती टाकून घेऊयात. बघ कल्लू बघ, आता हे रेडी झालेलं आहे. बघू शकता तुम्ही माझा ढोकला कसा झाला आहे.
लवकर करा आणि वाढ वाढायला घ्या.
ठीक आहे, चला आता लय भूक लागले, चला आता आपण खाऊया.
आता आनंदला कॅमेरामॅन पण आता लय भूक लागली कॅमेरामॅनला, कॅमेरामॅनला पण देऊयात आपण.
कॅमेरामॅनला भूक लागली, मला स्वतःला भूक लागली.
आणि माझा भाऊ पण आलेला आहे घरी. तर फ्रेंड्स, आपण ह्याला असं जेवढे तुम्हाला पीस हवे तर त्याच्या तुम्ही अकॉर्डिंग कट करू शकता. तर मी असे त्याला चौकोन पीसमध्ये कट करत आहे.
काही लांब लांब पीस कर, लांब लांब, चौकोन नको करू.
<laughs> अरे आता झाले, आता झालं काय सांग.
अरे यार.
आणि आपण ह्याच्यावर थोडीशी कोथिंबीर पण टाकणार आहोत.
चल मी तोवर बस्त्याचा लावतो.
ठीक आहे, तर मी तुम्हाला दाखवते की हा किती स्पॉन्जी आणि एकदम मऊ झाला आहे. तर फ्रेंड्स, तुम्ही बघू शकता हा किती स्पॉन्जी झाला आहे, कसा दिसतोय सांगा मला. हे बघा कसं एकदम असा मऊ मऊ झालेला आहे. तर तुम्हाला ही ढोकल्याची रेसिपी कशी वाटली मला सांगा आणि तुम्ही पण नक्की ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये सांगा की कशी झाली.